नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वाळवण रेसिपीमध्ये सांडगेची रेसिपी बघतोय. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने सांडगे बनवतात. तर काही जण फक्त मटकीच्या डाळीचे सांडगे बनवतात आणि काही जण मिक्स डाळीचे सांडगे बनवतात. तर इथे आपण फक्त दोन ते तीन डाळींमध्ये हे सांडगे बनवतोय. तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आपण ही सांडग्याची भाजीसुद्धा करून खाऊ शकतो, मस्त अशी लागते. तर इथे आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथे मटकीची डाळ मी घेतली आहे अर्धा किलो. तर मटकीची डाळ आपल्याला किराणा दुकानात भेटते. तर ही डाळ मुगाच्या डाळीसारखीच असते. मुगाच्या डाळीचा रंग पिवळा असतो, पण हिचा कलर थोडासा बदामी टाईप असतो आणि चपटा असतो. तर हे बघा, अशा प्रकारची ही डाळ असते आणि हिला आपल्याला सुरुवातीला एका कापडावरती चोळून घ्यायचे आणि त्यानंतरच या वाडग्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एक वाटी मुगाची डाळ टाकायची आहे. आता यानंतर फक्त पाव वाटी उडीद डाळ टाकायची आहे. तर उडीद डाळ तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. या तीन डाळींचा वापर करून आपण मिक्स सांडगे बनवणार आहोत. तर मिक्स डाळीमुळे आपल्या सांडग्याची चव अतिशय छान लागते, मस्त भन्नाट अशी चव येते. तर इथे आपण पाणी ओतून स्वच्छ याला धुवून घेऊयात. धुवून घेतल्यामुळे जे काही डाळीवरील घाण असते ते निघून जाते आणि आता याला आपण कोरडे करूया. तर पाणी काढायचं आहे आणि अशा प्रकारे कोरडं करायचं आहे. आता तुम्ही ही मिक्स डाळ रात्रभर सुद्धा ठेवू शकता किंवा चार ते पाच तास जरी भिजत ठेवली तरी सुद्धा चालेल. तर इथे मी पाच ते सात तास भिजण्यासाठी ठेवते. पाच ते सहा तासानंतर आपण डाळ बघूया. तर हे बघा, मी झाकण उघडून बघते, आपली डाळसुद्धा छान अशी भिजली गेली. जितका जास्त वेळ तुम्ही डाळी भिजण्यासाठी ठेवता तितकी छान आपले सांडगे तयार होतात. तर आता आपण याला काढून घेऊया. तर याचं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एक छोटं भांडं खाली ठेवलं आहे आणि त्याच्यावरती गाळणीवरती ही डाळ काढून ठेवलेली आहे. तर एक तासभर मी बाजूला ठेवून देते, म्हणजे सगळं पाणी या डाळीतलं बाहेर निघेल. एक तासानंतर तुम्हाला वाटत असेल की हे पाणी निघेल का, तर हे बघा, इतकं पाणी निघतं म्हणजे आपली डाळसुद्धा कोरडी होते. तर अशा प्रकारे आपल्याला सगळी डाळ कोरडी करायची आणि त्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ही डाळ टाकायची आहे. तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आपल्याला ही डाळ वाटण्यासाठी ओबडधोबडसुद्धा वाटायची नाही आहे आणि जास्त याचा गाळसुद्धा करायचा नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही डाळ वाटायची आहे. अगदी बारीकसुद्धा नाही किंवा मोठीसुद्धा करायची नाही आहे. तर अशी आपल्याला डाळ बोटाला रवाळ लागेल, रवाळ अशी रवा कसा असतो त्या प्रकारे लागेल इतकं आपल्याला ही डाळ वाटायची आहे. तर मी सगळी डाळ वाटून घेते. तुम्ही मोठ्या भांड्याचा सुद्धा वापर करू शकता, पण त्यामध्ये थोडीशी ओबडधोबड वाटली जाईल, त्यामुळे बारीक भांड्याचा वापर करायचा आहे. तर हे बघा, आता ही सगळी आपली डाळ वाटून झाली. आता यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथे मी शेवटी थोडीशी डाळ ठेवली आणि त्यामध्ये लसूण, ओवा आणि जिरे हे सगळे जिन्नस यामध्ये ॲड करते आणि या डाळीमध्ये मिक्स करते, कारण हे सर्व जिन्नस एकत्र वाटल्यामुळे बारीक होत नाहीत. तर या डाळीमध्ये वाटल्यामुळे मिक्स होतात आणि त्याची चवसुद्धा डाळींना लवकर लागते. तर हे बघा, आता वाटल्यानंतर अशा प्रकारे आपण या सांडग्याच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. आता तिखटामध्ये आपल्याला घ्यायचं आहे लाल मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ. तर इथे लाल मिरची पावडर मी साधारणतः दीड चमचा वापरले आहे. तुम्हाला तिखटाचं प्रमाण जास्त लागत असेल तर अर्धा चमचा ॲड करू शकता. आणि त्यानंतर भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर बारीक कट करून टाकायची आहे. याशिवाय तुम्ही यामध्ये कांद्याची पातसुद्धा टाकू शकता. मस्त असे आपले सांडगे लागतात. आता ही सगळी जिन्नस एकत्र झाल्यानंतर आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. गिरणीतून पीठ तुम्ही दळून आणल्यानंतर जरी केलात तरी सोपं जातं, पण अशा प्रकारे भिजून जरी डाळ केली ना आपल्या सांडग्यांची चव अजून छान लागते, त्यामुळे अशा प्रकारेच करा. सांडगेचं पीठ बनवून झाल्यानंतर आपण एक ताट घ्यायचं आहे मोठं आणि त्याच्यावरती थोडंसं तेल पसरवायचं आहे, जेणेकरून आपण सांडगे टाकल्यानंतर ते खाली चिटकणार नाहीत. तर हे बघा, पाच बोटांचा वापर करायचा आहे. तर आपल्याला या पाच बोटांनी अशा प्रकारे अगदी बारीक असे सांडगे सोडायचे आहेत. बारीक मोठे तुम्हाला ज्या प्रकाराने आवडतील त्यानुसार तुम्ही सोडू शकता, किंवा ताटाऐवजी तुम्ही मोठं पोतं घ्या आणि त्या पोत्याला उलटं करून सुद्धा पसरून ठेवू शकता. तर साधारणतः दोन दिवस आपल्याला याला वाळण्यासाठी ठेवायचं आहे. माझे सगळे सांडगे तयार झालेत. तर हे बघा, अशा प्रकारे मी केलेले आहेत. चार पाच दिवसासाठी ठेवण्याची गरज नाही, कारण कडाक्याच्या उन्हामध्ये दोन दिवसात हे सांडगे छान प्रकारे वाळले जातात. तर कडकडीत उन्हात वाळल्यानंतर आपले सांडगे छान झालेत. वाळवणीचे बरेच असे रेसिपीज आपल्या चॅनलवरती मी अपलोड केले आहेत, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. तर मस्त हे सांडगे दोन दिवसानंतर वाळलेत. हे बघा, असे सांडगे आपले झाले पाहिजे. आहे तसा कलर आहे, अजिबात याचा भुगा झाला नाही. तर अशा प्रकारे आपले हे सांडगे तयार झाले. तुम्हाला आजची ही सांडगेची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबतच घंटीचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. तर अशा प्रकारे कडकडीत उन्हामध्ये खमंग असे सांडगे वाळल्यानंतर असा आवाज आला पाहिजे. तर हे सांडगे तुम्हाला आवडलेत का मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या गावावरून पाहताय हे सुद्धा सांगायला विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण परत भेटूयात. धन्यवाद.